हॅलो फ्रेंड्स, आज मी बनवलेली आहे बाकरवडी. तर त्यासाठी साहित्य घेतलेलं आहे बघा, व्हिडिओमध्ये दिसत आहे. चिंचेची चटणी, बाकर करण्यासाठी सेव, धने, जिरे, बडीशोप त्या सर्व भाजून मिक्सरला फिरवून घेतलेला आहे. आणि तो आता बघा असं चपाती लाटून त्यावरती खाली चिंचेची चटणी लावून पसरायचा आणि रोल बनवून वड्या कट करायच्या आहेत. तर माझ्या सासरकडील सर्वांचा हा फेवरेट पदार्थ आहे, दिवाळीच्या फराळापैकी एक. तर बघा अशा प्रकारे बाकरवडी तयार झालेली आहे. तुम्हाला आवडली तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा. तोपर्यंत बाय.